नमस्कार, अ, मी केरन प्रतिनिधी संतोष ताम्हाणे. मित्रांनो, अ, माझ्याकडे डाळिंब तसं दोन हजार सहा पासूनच आहे. दोन हजार सहा साली मी पहिला प्लॉट लावला, त्यानंतर दुसरा प्लॉट लावला दोन हजार पंधरा साली आणि आता हा ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तो प्लॉट मी दोन हजार अठराला लावलाय. म्हणजे आज जवळपास हा सहा सात वर्षाचा प्लॉट झालाय. मित्रांनो, सुरुवातीपासूनच या प्लॉटला मी केरन टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळं की पहिली गोष्ट जमीन पोकळ झाली, पांढऱ्या मुळ्यांचं प्रमाण चांगलं वाढलं आणि सेटिंग पण चांगलं झालं. आणि आज पाहतोय आपण या झाडाला माल हार्वेस्टिंगला आलाय. आज तारीख आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, दोन हजार पंचवीस म्हणजे अतिशय भयानक वातावरण. मे महिन्यातच प्रचंड पाऊस झाला आणि या पावसामुळे तेलाचं प्रमाण भरपूर सगळ्या ठिकाणी वाढलं, ब- झाडाची इम्युनिटी पॉवर कमी झाली. परंतु या बागेला मात्र मी सुरुवातीपासून केरन टेक्नॉलॉजीचं बॉस आणि रॅपिडॉन वापरल्यामुळं या ठिकाणी इम्युनिटी टिकून राहिली. त्यामुळं या झाडाला कसल्याही प्रकारे तेल्या, डांबऱ्या, कुजवा, बॅक्टेरियल बाईस या ब्राईट या कसलाही रोग नाही. शिवाय झाड अ, निरोगी आहे आणि त्याचा परिणाम आज या ठिकाणी पाहतोय आपण. झाडाची क्वालिटी, क्वांटिटी, साईज पहा मित्रांनो, ही चमक याला. मित्रांनो, झाड हे स्वतःची इम्युनिटी स्वतः तयार करतं, स्वतःची ताकद स्वतः तयार करतं आणि ती तयार करण्यासाठी केरन टेक्नॉलॉजीचं बॉस आणि रॅपिडॉन यांच्या खूप मोठी मदत झाली. आणि ते मी वेळोवेळी काय केलं, प्रत्येक महिन्याला ड्रीपमधून ड्री ड्रीपमधून सोडलं आणि त्याच्या काही फवारण्या केल्या. त्याच्यामुळं ही बाग सशक्त तयार राहिली आणि आज आपण पाहतोय शंभर टक्के बाग सक्सेस आहे. आणि याच दृष्टीने तुम्ही सुद्धा याचा अभ्यास करा. Thank you.